नमस्कार मित्रांनो, मलकापूर तालुक्यातील घिर्णी या गावामध्ये काही दिवसांपूर्वी भूत बघितल्याची चर्चा वेगाने पसरत आहे. यामुळे लोकांमध्ये भीती पसरलेली आहे. तरी यामागचे सत्य जाणून घेण्यासाठी आज आपण येथील लोकांची संवाद साधूया. येथील काका भेटलेले आहे. काका, नाव काय तुमचं?
माझं नाव श्रीकृष्ण जवंजाळकर.
हे गिरणीमध्ये भूत बघण्याची घटना आहे, सत्य आहे?
नाही, हे तसं वगैरे घटना काहीच घडलेली नाही आहे. ही सर्व अफवा पसरलेली आहे. तसा प्रकार कोणताच घडलेला नाही. हे भूत वगैरे हे काही आम्हाला गावकऱ्यांनाच माहीत नाही, तर बाकीचं काय, हे सर्व अफवा आहे.
आणि लोक तर म्हणतात की खूप अशी भूताची न्यूज जास्ती व्हायरल झाली आहे, तिथे भूत दिसलेलं आहे लोकांना, 2 जण ॲडमिट आहे दवाखान्यात.
तसं तर काही आढळलं नाही आम्हाला. तसं तर आमच्या गावातलं कोणी नाही आहे. तसा प्रकार काही अजून घडला नाही आम्हाला, असं त्याबद्दल काही माहितीच नाही आहे.
आपल्याला कृष्णाभाऊ नाबारकडे भेटलेले आहे, त्यांच्याशी काही संवाद साधू. त्या माहितीवर तुमचं काय म्हणणं आहे?
ही जी घटना आहे ही चुकीची घटना आहे. हे अफवा पसरवण्यात आलेली आहे.